Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. धामणी तालुका आंबेगाव येथील पुरातन कुलस्वामी म्हाळसाकांत खंडोबा देवस्थान मंदिरात घटस्थापनेनंतर नवरात्राचे 11 दिवस धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केलं जात आहे. खंडोबा मंदिराच्या शिखरावर करण्यात आलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईने मंदिर परिसर झळाळून गेला. दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पूजा आरतीसह दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्यायाचे पठण करण्यात येते. नवरात्रात घटाच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविकांची गर्दी होत असल्याचे सांगण्यात आले. मंदिरातील दैनंदिन धार्मिक कार्यक्रम सेवेकरी भगत तांबे, वाघे वीर मंडळी आणि ग्रामस्थ करत असल्याचे सेवेकरी दादाभाऊ भगत, प्रभाकर भगत, सुभाष तांबे, धोंडीबा भगत, शांताराम भगत, ज्ञानेश्वर जाधव वाघे, दिनेश जाधव, सीताराम वाघे आणि नामदेव पवार यांनी सांगितलंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.